नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी सिने अभिनेते गोविंदा ठाण्यात. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाइं व मित्रपक्षांच्या महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ काल सायंकाळी ठाणे विधानसभा क्षेत्रातील ढोकाळी, कोलशेत, बाळकुम इत्यादी भागातून ठाणे शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेते गोविंदा यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर, संजय भोईर, भाजप महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा मीनाक्षी शिंदे व इतर मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला पाहायला मिळाला.
जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 शिवाजी.